छोटी दुर्गा, लेखक Qais Jaunpuri, भावानुवाद मुक्ता बाम आणि मंजुषा आंबडेकर, आवाज Meghana Erande. भाग तीन. दुर्गा पटापट जंगलातून वाट काढत तिच्या आवडत्या वडाच्या झाडाकडे निघाली होती. त्या सिंहाचा आणि माझा काय संबंध असेल? माझ्यात खरंच काही शक्ती आहे का? माझ्या वाढदिवसानंतर सगळंच बदलल्यासारखं का वाटतंय मला? असे कितीतरी प्रश्न तिच्या डोक्यात घोळत होते. तिला कशाचीही उत्तरं माहीत नव्हती. आता त्या वडाच्या झाडापाशी बसावं. वाऱ्याच्या झुळकांमध्ये शांतपणे बसल्यावर मनाला नक्की बरं वाटेल असं तिला वाटत होतं. एव्हाना ती जंगलात खूप आत येऊन पोचली होती. आता गावातली गर्दी गडबड ऐकू येईनाशी झाली होती. दाट जंगलात गेल्यानं प्रकाशही कमी झाला होता. दुर्गानं झरझर चालताना मध्येच थांबून आजूबाजूला पाहिलं आणि तिला धक्काच बसला. आपल्या विचारात चालत चालत ती चक्क काल रात्री सिंह निघून गेला होता त्याच दिशेला आली होती. वडाच्या झाडाकडे जाणारं वळण कधीच मागे पडलं होतं. तो सिंह अंधारा जंगलात गायब झाला, त्याच दिशेला आपण यावं हा योगायोग असेल का? दुर्गाच्या मनात विचार आला आणि तिला एकदम थोडी भीती वाटली. कोण
Sample complete. Ready to continue?